नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतीमाल बाजारातील चढ चढउतारांची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे त्यामुळे आज आपण शेतमार्केट शेतीमाल बाजारातील महत्वाच्या अशा पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी कायम असल्याचं सांगितल्यानंतर कांद्याच्या भावात पुन्हा नरमाई आली कांद्याचे भाव तीनशे ते पाचशे रुपयांनी तुटले होते कांद्याला आज बाजारात सरासरी तेराशे ते पंधराशे रुपयांचा भाव मिळाला तर कांद्याची बाजारातील आवक टिकून होती सरकारने काही कांदा निर्यातीला परवानगी दिली तर कांदा भावात पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला सोयाबीनचे भाव आजही दबावातच होते सोयाबीनला देशात चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय तर बाजारातील आवक दीड लाख क्विंटलच्या दरम्यान कायम आहे तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन दबावातच आहे सोयाबीन सोयापेंड आणि सोया, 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 सोया तेलाच्या भावात चढ उतार सुरू आहेत याचा दबाव देशातील सोयाबीन भावावरही दिसून येतोय सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस मिळू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे कापसाचे भाव क्विंटल मागे शंभर रुपयांनी वाढलेत तर देशातील बाजारातील कापसाची आवकही कमी झाली कालची कापूस आवक एक लाख अठरा हजार गाठींच्या दरम्यान होती तर कापसाला चांगला उठाव आहे त्यामुळं कापसाचे भाव वाढताय पुढील दोन आठवड्यांमध्ये कापसाच्या भावात आणखी दोनशे रुपयांपर्यंत सुधारणा होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला लसणाच्या भावातील तेजी कायम आहे लसणाचा भाव विक्रमी टप्प्यावर पोहोचला असून या भावातही लसणाला उठाव चांगला दिसतो त्यामुळे भावातील तेजी आणखी काही महिने कायम राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत यंदा दुष्काळी स्थितीचा पिकाला मोठा फटका बसला यामुळे आवक कमी आहे सध्या लसणाला सरासरी अठरा हजार ते पंचवीस हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान लसणाला भाव मिळतोय लसणाच्या भावातील ही तेजी पुढील काळातही टिकून राहील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हळदीचे भाव सध्या टिकून येत नव्या मालाची आवक सुरू होण्याच्या ऐन काळातही भाव तेजीतच दिसतात त्याचं महत्वाचं कारण आहे बाजारातील कमी असलेली आवक तसेच मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही कमी आहे नव्या मालाचं उत्पादनही कमीच राहण्याची शक्यता आहे या कारणांमुळे हळदीचे भाव सध्या बारा हजार ते एकवीस हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीप्रमाणे भाव मिळत यंदा उत्पादनातही घट येणार असल्यानं हळदीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हे होतं शेत मार्केट पॉडकास्ट अशा ताज्या अपडेट्ससाठी वनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका